मंडळी, नुकत्याच झालेल्या विधानसभेचा निकाल लागला.
जवळपास महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला.
तब्बल दोनशे तीस जागा महायुतीने जिंकल्या, तर केवळ शेहेचाळीस जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. जो निकाल लागला ते पाहून महाराष्ट्रातील लोकांच्या तोंडी एकच चर्चा आहे,
ती म्हणजे ई व्ही एमने सगळा गेम पलटवला, ई व्ही एममध्ये काहीतरी घोळ झालाय.
मंडळी, निवडणुकीमध्ये तसे हार जीत होत असते, पण हरल्यानंतर मात्र खापर फोडलं जातं ते म्हणजे ई व्ही एम मशीनवर.
गावातल्या कट्टा गँगपासून कॉर्पोरेट ऑफिसमधल्या नोकरदारांपर्यंत Evm Hack झाल्याच्या चर्चा होतात. विरोधी पक्ष जिंकल्यावर पक्षावर Evm Hack केल्याचा आरोप ठेवतात. पण खरंच अशा प्रकारे Evm Hack करणे शक्य आहे का?
त्याबद्दल election commission, सुप्रीम कोर्ट यांचं काय म्हणणं आहे? शक्य आहे मग निवडणूक आयोगाने जगातल्या कोणत्याही हॅकरला E V M machine hack करण्याचं चॅलेंज का दिलं होतं? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी साहिल आणि आपण बघत आहात Detakathhoku Marathi YouTube चॅनल. मंडळी, भारत हा अफाट लोकसंख्या असलेला देश असून जानेवारी दोन हजार तेवीस
the economics टाइम्सने पब्लिश केलेल्या रिपोर्टनुसार भारतातले जवळपास चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी वोटर्स ॲक्टिव्ह आहेत. त्यापैकी साठ ते सत्तर टक्के लोकच फक्त मतदान करतात, पण तरीही तो आकडा कोटींच्या घरात आहे. ई व्ही एमच्या आधी बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जायचं, पण भारतासारख्या देशात जिथं दर चार दिवसांनी कुठल्या ना कुठल्या भागात इलेक्शन चालूच असतं, तिथं सातत्यानं असं बॅलेट पेपर अवेलेबल करून देणं म्हणजे दरवर्षी लाखो झाडांची कत्तल करणं, जे भारताला परवडण्यासारखं नाही. मग याला पर्याय म्हणून एकोणावीसशे ब्याऐंशी साली पहिल्यांदा केरळमधील उत्तर पराभूत विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काही मर्यादित मतदान केंद्रांसाठी ई व्ही एमचा वापर करण्यात आला होता. त्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश आणि दिल्लीतील निवडक मतदारसंघांमध्ये ही प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा ई व्ही एमचा वापर करण्यात आला. तसंच मतदानासाठी ई व्ही एम वापरण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अनेकदा इलेक्शन बूथवरचे हल्ले, मतपेट्यांमध्ये अतिरिक्त मत भरणे अशा प्रकारामुळे मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडत नसायची. आणि हो, सामाजिक कृत्य मोस्ट ऑफ राजकीय पक्षासाठी काम करणारी काही ठराविक लोक करत असायचे. त्याला आळा घालण्यासाठी म्हणून ई व्ही एमचा वापर केला जाऊ लागला.
पण ई व्ही एम वापरायला लागल्यापासून त्याच्या कार्यप्रणालीवर शंका उपस्थित केली जाते की ई व्ही एम हॅक करून मतांमध्ये फेरफार केली जाते, पण खरंच तसं आहे का?
मंडळी, तुम्हाला आठवत असेल दोन हजार अकरा साली मिशिगन युनिव्हर्सिटीच्या काही वैज्ञानिकांनी ई व्ही एमला एक कसलं तरी डिव्हाइस जोडून त्यावर मोबाईलद्वारे संदेश पाठवून मशीनच्या परिणामांमध्ये फेरफार केला जाऊ शकतो असं दाखवून दिलं होतं. पण त्यानंतर अनेक भारतीय संस्थांनी त्यांचा तो दावा खोडून काढला होता.
भारतीय संस्थांनुसार मशीनची छेडछाड करणं सोडा, तसं करण्यासाठी मशीनपर्यंत पोहोचणंच अशक्य आहे. दरम्यान दोन हजार अठरा साली सुद्धा अमेरिकेच्या एका व्यक्तीने आपण दोन हजार चौदामध्ये ई व्ही एम हॅक केलं होतं असा दावा केला होता.
दोन हजार चौदा साली मोदी लाटेमुळे संपूर्ण भारतात बी जे पीला भरघोस मतदान झालं होतं. दावा केल्यानंतर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. त्यानंतर भारतीय निवडणूक आयोग म्हणजे election commission त्यांचा दावा तात्काळ खोडून काढला होता.
तरीही जवळजवळ सात ते आठ ठिकाणी भारतात ई व्ही एम विरुद्ध तक्रारी देण्यात आल्या होत्या. आता झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा एकदा राज्यात चर्चा सुरू झालेली आहे. पण निवडणूक आयोगाने कायमच आमची मशीन हॅकप्रूफ असल्याचा दावा केला आहे.
दोन हजार सतरापासून सातत्याने काँग्रेसकडून भाजपवर E V M machine hack केल्याचा आरोप ठेवला जातो, पण भाजप त्या सर्व गोष्टी नाकारतं.
मागे पार पडलेल्या कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं तेव्हा भाजपने त्यांच्यावर ई व्ही एम वरून पलटवार केला होता, पण तेव्हा काँग्रेस चिडीचूप बसलं होतं. आता आपण ई व्ही एम थोडक्यात स्ट्रक्चर समजून घेऊया.
तर बघा, ई व्ही एममध्ये एकूण चार मशीन असतात. सगळ्यात पहिलं असतं बुलेट युनिट, यावर आपण मतदान करतो. त्याच्या शेजारी असतं व्ही व्ही पॅट मशीन, ज्यावर आपण नेमकं कोणाला मतदान केलंय त्याची पोचपावती दाखवली जाते. ती पावती तुम्हाला घरी घेऊन जाता येत नाही, तर व्ही व्ही पॅटमध्येच प्रिंट होऊन साठवली जाते. वोट काउंट करण्यासाठी तिसरी असते कंट्रोलर मशीन, जी इलेक्शन बूथवरील अधिकाऱ्याजवळ ठेवलेली असते, ज्यामध्ये बॅलेट युनिटचा सगळा डेटा असतो आणि त्या कंट्रोल युनिटमधूनच बॅलेट युनिटला वोट करण्यासाठी संदेश दिला जातो. म्हणजे कंट्रोल युनिटची लाल लाईट लागली की बॅलेट युनिट मतदानासाठी तयार होते. एकाच वेळी एका व्यक्तीने एकपेक्षा अधिक वेळा मतदान करू नये म्हणूनही कंट्रोलर मशीन काम करते. बॅलेट युनिटवर आपल्याला हव्या त्या कॅन्डिडेटला मतदान केलं की हिरवी लाईट लागते आणि मोठ्याने बीप वाजतो आणि व्ही व्ही पॅटवर डेटा डिस्प्ले केला जातो. त्या व्यतिरिक्त चौथी मशीन असते व्ही एस डी यू, जी की कंट्रोलर मशीनजवळ ठेवलेली असते, जी व्ही पॅट मशीनची कनेक्टेड असते आणि त्याद्वारे व्ही व्ही पॅट मशीन व्यवस्थित काम करते का नाही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळतं.
खरं तर त्या चारही मशीन एकमेकांना कनेक्टेड असतात. त्या सर्व मशीन्स बॅटरीवर चालतात. त्या मशीन्समध्ये कोणत्याही प्रकारचे इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ किंवा फ्रिक्वेन्सी सी सीवर फिट केलेला नसतो, जेणेकरून लांबून कोणीच त्यामध्ये फेरफार करू शकणार नाही. त्या संपूर्ण सेटअपला एकत्रितपणे स्टँड अलोन इंडिपेंडंट मशीन असेही म्हणतात.
त्या संपूर्ण E V M machines made in India product असून भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronic Corporation of India Limited या दोन कंपन्या त्या मशीन तयार करतात.
त्यामध्ये सेल्फ डायग्नोस्टिक सिस्टीम आणि टेम्पर डिडक्शन प्रोग्रामचा वापर केलेला असतो. म्हणजे जर कोणी ई व्ही एममध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच सापडतो. ई व्ही एम मशीननं संपूर्ण कंट्रोल भारत इलेक्ट्रॉनिक जवळ असतो आणि त्या इलेक्शनच्या काळात तिथून त्या मशीन देशाच्या वेगवेगळ्या भागात डिस्ट्रीब्युटर केल्या जातात.
भारतात एकूण सोळा लाख ई व्ही एम मशीन्स असल्याचं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे. एका ई व्ही एममध्ये जास्तीत जास्त दोन हजार मतं रेकॉर्ड केली जाऊ शकतात.
कोणत्याही मतदान केंद्रावर मतदारांची संख्या पंधराशेपेक्षा अधिक आणि उमेदवारांची संख्या चौसष्टपेक्षा जास्त असू शकत नाही.
जिथे जिथे निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे तिथल्या जिल्ह्यातील मुख्यालयात स्ट्रॉंग रूममध्ये या E V M machine ठेवल्या जातात. स्ट्रॉंग रूममध्ये मशीन्स ठेवताना तिथं इलेक्शन कमिशनचे अधिकारी, कर्मचारी यांच्यासोबत प्रत्यक्ष पक्षाचा एक प्रतिनिधी देखील उपस्थित असतो. यांच्या देखरेखीमध्ये E V M machines lock करून ठेवल्या जातात. एकदा रूम लॉक केली की पुन्हा कोणीही ती खोलू शकत नाही. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षेचे सगळे नियम काटेकोरपणे पाळले जातात. तिथे लाईव्ह कॅमेरे आणि स्पेशल फोर्सचे जवान तैनात केले जातात. तिथून पुढे प्रत्येक ई व्ही एम मशीनला एक रँडम सिरियल नंबर दिला जातो आणि कुठली मशीन कुठल्या बूथवर जाणार आहे याची कोणालाही कल्पना न देता मशीनचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. पुढे मग संबंधित बूथवर सरकारी अधिकारी, वेगवेगळ्या पक्षाचे पोलिंग एजंट्स त्यांच्या निर्ज निर्देशनात मतदानाची प्रक्रिया पार पडते.
सर्वपक्षीय पोलिंग एजंटचं काम असतं मतदान व्यवस्थित आणि पारदर्शकपणे होते का नाही याची खात्री करणे. दरम्यान प्रत्येक बूथवरच्या व्यक्तीचं नाव लिस्टमध्ये आहे तोच व्यक्ती फक्त मतदान करू शकतो. एकदा त्याने एका बूथवर मतदान केलं की त्याच्या नावापुढे टिक केली जाते. तर अशा पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पडते.
जर मतदान प्रक्रियेमध्ये काही गडबड घोटाळा झाला तर तात्काळ मतदान प्रक्रिया थांबवली जाते. पुढे जोपर्यंत समस्येचं निराकरण होऊन उपस्थित सर्व अधिकृत व्यक्तीच्या सहीचा पेपर अप्रूव्ह होत नाही तोवर मतदान थांबवलं जातं. त्यानंतरच प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाते. तर अशा पद्धतीने मतदानाची प्रक्रिया पार पडते.
दरम्यान काही जणांना असं वाटतं की मशीनमध्ये प्रोग्रामिंग केलेलं असतं की एक लाख जणांनी मतदान करेपर्यंत सगळं व्यवस्थित चालतं, पण नंतर कोणतंही बटन दाबलं तरी एकाच पक्षाला सगळी मतं पडतात. पण इलेक्शन आयोगाच्या म्हणण्यानुसार मशीन एकदा इलेक्शन बूथवर पोहोचल्यानंतर त्यामध्ये फेरफार करण्यासाठी संबंधित पक्षाला सगळे लाईव्ह कॅमेरे, सुरक्षा अधिकारी, स्पेशल फोर्सचे जवान याचे चक्रव्यूह भेदून E V M machine चोरा.
त्यानंतर त्यातली टेम्पर्ड सिक्युरिटी क्रॅक करून मशीनचं सगळं प्रोग्रामिंग बदलावं लागतं, जे की अशक्य आहे. मग कुठला पर्याय उरतो तर मशीन बनवताना कोणीतरी त्याच्या प्रोग्रामिंगमध्ये चेंज करणे, पण त्यानंतरही सर्वपक्षीय लोकांच्या उपस्थितीत मशीन चेक होतं. यामुळे तसं होण्याचा प्रश्नच येत नाही. दरम्यान काही जण असे म्हणतात. त्यानंतर त्यातली टेम्पर्ड सिक्युरिटी क्रॅक करून मशीनचं प्रोग्रामिंग बदलावं लागतं, जे की अशक्य आहे. मग कुठला पर्याय उरतो तर मशीन बनवताना कोणीतरी त्याच्या प्रोग्रामिंगमध्ये चेंज करणे, पण त्यानंतरही सर्वपक्षीय लोकांच्या उपस्थितीत मशीन चेक होतं. यामुळे तसं होण्याचा प्रश्नच येत नाही. दरम्यान काही जण असे म्हणतात की ही सगळी प्रक्रिया मतदान झाल्यानंतर त्यात अतिरिक्त मते वाढवली जातात, पण खरं तर जेव्हा मतदान प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा.
वाढवली जातात. पण खरं तर जेव्हा मतदान प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा मतदानाचा केंद्राचा इन्चार्ज ऑफिसर सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधीसमोर E V M machine seal करून टाकतो. तसेच त्या प्रतिनिधींना मशीन व्यवस्थित सील झाली आहे का नाही याची खात्री करायला सांगतो. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी कोणत्या मशीनवर किती मतदान झाले याची आकडेवारी नोंद करून घेतात. पुढे त्याच्यावर सगळेजण सह्या करतात आणि जे उमेदवार इलेक्शनला उभे असतात त्यांच्याकडे ती लिस्ट पाठवली जाते. तिसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे इलेक्शन बूथचा प्रिसिडिंग ऑफिसर मतदान सुरू कधी झालं आणि कधी संपलं याचा टायमिंग नोंद करून घेतो, जेणेकरून कोणी त्या टायमिंगनंतर त्यात मतदान वाढवलं तर लक्षात येईल. जेव्हा उपस्थितीत सर्व लोकांची संमती दर्शवली जाते तेव्हा E V M machine seal करून प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधीला एक युनिट कोड वाचलेली पर्ची दिली जाते.
एक यासाठी की जेव्हा दोन्ही पर्ची कोड जुळतील तेव्हाच ई व्ही एम मशीनचं सील तोडला जाईल.
काउंटिंगसाठी पुन्हा त्या मशीन ज्या पद्धतीने आणल्या होत्या तेवढ्याच हाय एंड सिक्युरिटीमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये पोहोचवल्या जातात, जे मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी सर्व पक्ष प्रतिनिधींना बोलावून स्ट्रॉंग रूमचा लॉक खोललं जातं. त्यातून ई व्ही एम बाहेर काढली जातात. त्यानंतर एकूण मशीनच सील चेक केलं जातं. एका जरी मशीनचं सील तुटलेलं दिसलं तरी सगळी प्रोसेस आहे त्या जागेवर ठप्प केली जाते. पुढं त्या ई व्ही एम मशीनच्या एकूण मतदानाच्या आकड्यांची ऑफिसर आणि सर्व पक्षप्रतिनिधींच्या देखरेखीखाली शहानिशा केली जाते. त्यानंतर सर्वांच्या सहमतीने वोट काउंटिंग सुरू केली जाते. पुढं प्रिसिडिंग ऑफिसरने सांगितलेल्या मतांचा आकडा व्ही व्ही पॅट मशीनच्या आकडेवारीशी मॅच करून पाहिला जातो. समजा बी जे पीला एकशे वीस मतं पडली आहे आणि काँग्रेसला शंभर मतं पडले तर त्या व्ही व्ही पॅट मशीनमध्ये पण तेवढीच मतं दाखवणं अनिवार्य असतं. जर त्यात काही फेरफार आढळून आला तर मतमोजणी जागेवर थांबवली जाते. त्याचवेळी मग मीडियामध्ये बातम्या सुरू होतात की हा हा व्यक्ती एवढ्या एवढ्या मतांनी पुढे आहे किंवा मागे आहे आणि शेवटी फायनल रिझल्ट दिला जातो. आता इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठे एखादा पक्ष निवडणूक हरतो तेव्हा तो लगेच ई व्ही एमवर शंका उपस्थित करायला लागतो, पण जर जिंकला तर मात्र सगळे चिडीचूप बसतात.
दोन हजार सतरामध्ये दिल्लीच्या विधानसभेत एका पक्षाच्या नेत्यानं ई व्ही एम मशीन सारखी डुप्लिकेट कॉपी बनवून कशाप्रकारे हॅक होऊ शकतं याचा डेमो दाखवला होता. त्यानंतर देशभरात ई व्ही एमबद्दल मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या. पण इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हॅक करून दाखवली ती original E V M machine नव्हती, तर त्याची डुप्लिकेट कॉपी होती.
जेव्हा गोंधळ जास्त वाढला तेव्हा इलेक्शन कमिशन जून दोन हजार सतरामध्ये एक चॅलेंज दिलं की जगातल्या कोणत्याही एक्सपर्टला बोलवा आणि आमची E V M machine hack करून दाखवा.
पण तेव्हा एकसुद्धा पक्ष चॅलेंज स्वीकारून Evm Hack करायला तिथं गेला नाही, कारण जर त्यांच्याकडून Evm Hack झालं नसतं तर पचका झाला असता आणि आता त्याचा मोठा परिणाम हा मतावर झाला आहे. मंडळी, जगभरातल्या अनेक अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता ठेवण्यासाठी कमीत कमी टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात यावा. पण मोठ्या लोकसंख्येच्या देशात टेक्नॉलॉजीविना वोटिंग प्रक्रिया पार पाडणे खूप खर्चिक आणि त्रासदायक होऊ शकतं. म्हणून ई व्ही एमचा पर्याय थेट नाकारून चालणार नाही. म्हणून तर स्वतः सुप्रीम कोर्टाने सुद्धा नियम प्रक्रियेचं वेळोवेळी कौतुक केलं. तुम्हाला पण असं वाटतं का की E V M machine hack होऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महाविकास आघाडीचे नेते सध्या जो आरोप करतायत की महायुती ई व्ही एम हॅकिंगमध्ये जिंकली, त्यात किती सत्य आहे?
तुम्हाला पण असं वाटतं का की E V M machine खरंच हॅक होऊ शकते का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Like, comment, and subscribe.